नमस्कार, मी NETRADIPA PATIL. आज दिनांक एक अकरा तेवीस रोजी आरोग्य भवन मुंबई येथे राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आशा व गटप्रवर्तकांच्या विविध संघटनांची बैठक पार पडली. यामध्ये प्रामुख्याने गटप्रवर्तकांचे मनुष्यबळ म्हणजे पी I पीमध्ये समावेशन करणे ही महत्वाची या विषयावरती महत्वाची चर्चा तिथे करण्यात आली. गटप्रवर्तकांचा मूळ नियुक्ती आदेश क्षेत्रीय भेटीवर आधारित असून त्यामध्ये इतर कर्मचाऱ्यांचे नियुक्ती आदेश यांचा अभ्यास करून ही धोरणात्मक बाब असल्याने त्यामध्ये महाराष्ट्र शासनाकडून कोणत्या प्रकारे सकारात्मक गोष्टी करू शकतो याबद्दल तिथे चर्चा करण्यात आली. आणि आरोग्यमंत्र्यांनी आशा व गटप्रवर्तक यांना वेतनवाढ, मानधनवाढ ही डिक्लेअर करण्यात आलेली ती पुढील प्रमाणे. राज्य सरकारकडून आशांना यापूर्वी पाच हजार रुपये एकूण टोटल मानधन मिळत होते, त्यामध्ये आता सात हजार रुपयाची वाढ करून आता आशांना यापुढे बारा हजार रुपये ही वाढ मिळणार आहे व त्यामध्ये दिवाळीवर दोन हजार रुपये मिळणार आहे व कामावर आधारित मोबदला हा वेगळा असणार आहे. गटप्रवर्तकांना यापूर्वी राज्य सरकारकडून सहा हजार दोनशे रुपये मिळत होते, त्यामध्ये त्यांनी दुप्पट वाढ करून बारा त्यांची वाढ आता ही एकूण टोटल बारा हजार दोनशे होणार आहे व दोन हजार रुपये दिवाळी बोनस होणार आहे व केंद्र शासनाचा त्यांचा प्रवास भत्ता हा वेगळा असणार आहे. यामध्ये आरोग्यवर्धिनीमध्ये समावेश करण्याबाबत सुद्धा चर्चा करण्यात आली. आणि इतर आता सध्या Abha card, golden card, U N app या विविध कामांसाठी आशांकडे स्मार्टफोन अवेलेबल नाही आहेत, नेटपॅक नाही आहेत, ही अडचणी तिथं सादर करण्यात आल्या. त्याच्यामध्ये येणाऱ्या पी I पीमध्ये आशांना टॅब किंवा स्मार्टफोन यासंबंधी प्रस्ताव करण्यात येणार आहे आणि तीनशे रुपये रिचार्ज याप्रमाणे हा देण्यासंबंधीची तिथं चर्चा करण्यात आली. गरोदर मातांच्या संबंधित आशांना फक्त जे एस वायचेच लाभार्थ्यांचेच मोबदला मिळतो, नॉन जे एस वायचा मोबदला मिळत नाही. परंतु महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र शासनाने हा निर्णय हा महत्वाकांक्षी निर्णय घेण्यासंबंधी तिथं महत्वपूर्ण चर्चा करण्यात आली, जेणेकरून एपीएल बीपीएल रद्द केल्यानंतर आशांच्या जे नॉन जे एस वायसाठी जे काही आशां आशा तिथं से लाभार्थ्यांना सेवा देतात परंतु आशांना त्याचा मोबदला मिळत नाही, तर तो जर काही इक्वेलिटी आली तर ती समानता आणण्यासंबंधीची महत्वपूर्ण चर्चा या मीटिंगमध्ये करण्यात आली. आशांचे व गटप्रवर्तकांचे रिटायरमेंट नंतरचे वय व त्यांना रिटायरमेंट नंतर अंगणवाडीप्रमाणे एक ठराविक रक्कम देण्यासंबंधीची चर्चा करण्यात आली. पी एम एम वाय हे सॉफ्टवेअर दोन वर्षापासून बंद असून त्यामध्ये महाराष्ट्रातील एकूण दीड लाख लाभार्थी वंचित राहिले असून त्या दीड लाख लाभार्थींना आशांना सामोरं जावं लागत असल्याने ताबडतोबीने त्याच्यामध्ये योग्य तो मार्ग काढण्यात यावा अशा प्रकारच्या सूचना सावंत साहेब यांनी अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. केंद्र व राज्य सरकारचे मानधन हे वेळेत मिळवत नसल्यामुळे तीन महिने हे मानधन पेंडिंग पडतं आणि आशांचा आशा व गटप्रवर्तकांचा हे डिले होतो तर ती दर महिन्याला योग्य वेळेला ते मिळावं याबाबतच्या सक्त प्रकारच्या सूचना तानाजी सावंत साहेब यांच्याकडून अधिकाऱ्यांना देण्यात आले व तो मंथली वेळेवरती पगार मिळण्यासंबंधी खूप आग्रही भूमिका त्यांनी मांडली. दोन हजार अठरा साली केंद्र सरकारकडून वाढ झाला झाली होती, त्यानंतर कोणतीही वाढ केंद्र सरकारकडून झाली नसल्यामुळे तसे एक प्रस्ताव केंद्र सरकारकडे सुद्धा देण्यासंबंधीची चर्चा या मीटिंगमध्ये करण्यात आली. अशा वेगवेगळ्या विषयावरती या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. या जी काही राज्य सरकारने जी काही मानधनवाढ किंवा वेतनवाढ केलेली आहे, ऑनलाईन काम काम आणि त्याला लागणार लागणारा करावा लागणारा जो काही ऑनलाईन बाबीवरती शासनाकडून पुरवण्यात येणारं साहित्य, त्याला ट्रेनिंग, प्रॉपर ट्रेनिंग आणि अशांना मदत या सर्व गोष्टी शासनाकडून पुरवण्यात येतील व आगामी जे काही ई के वाय सी आहे त्याच्या संबंधी वेगवेगळ्या घटकांची ग्रामपंचायत, संग्राम कक्ष, data operator, C S C centre, परंतु प्रामुख्याने आग्रहाने आशांना आशांकडून ही जबाबदारी लवकरात लवकर पूर्ण करून घेण्यासाठीची शासनाकडून आग्रही राहिले आहेत, परंतु त्याला लागणारं योग्य सर्व गोष्टी पुरवल्या जाव्यात यासंबंधी सुद्धा शासनाकडून आणि प्रशासनाकडून सकारात्मक बाबी बाबींची चर्चा तिथे करण्यात आलेली आहे. नक्कीच आपल्या सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करते, परंतु आमच्या संघटनेकडून भविष्य काळातील आपली लढाई ही आशा व गटप्रवर्तक गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा दर्जा किंवा मनुष्यबळमध्ये समावेश समायोजन करण्यासाठीची जे काही आवश्यक कागदपत्रे ही शासन आणि प्रशासन स्तरावरून स्तरावर आपल्या संघटनेकडून देण्यात आलेली आहेत. अजून आवश्यक कागदपत्रे आणि प्रस्ताव याच्या संबंधी पुढील काळामध्ये पाठपुरावा पाठपुरावा या संघटनेकडून सुरू राहणार आहे. तसेच आशांना सुद्धा किमान वेतनामध्ये कसे आणता येईल या संबंधी आमच्या संघटनेकडून पुढील भविष्य काळामध्ये त्यांना किमान शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा लागू करून किमान वेतनापर्यंत त्यांना कसं आणता येईल याची धोरणात्मक लढाई भविष्य काळामध्ये आपल्या संघटनेच्या वतीने करण्यात येणार आहे. आज जे काही आपण तुटपुंजी वाढ घेतली आहे ती आपल्याला जरी मान्य नसली तरी आपण अगदी म्हणजे खूप अतिशय तुटपुंज्या मानधनावरती काम करत होतो, त्याच्यामध्ये थोडे तरी आर्थिक वाढ झालेली आहे, ही समाधानाची गोष्ट आहे. पुढील भविष्यातील लढाई ही भविष्यामध्ये सुरू राहणार आहे. जे पदरात मिळतं ते घ्यायचं घ्याय घ्यायला पाहिजे आणि पुढची लढाईसाठी रणनीती आखायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपल्या संघटनेकडून योग्य ती कार्यवाही भविष्य काळामध्ये होणार आहे. सर्वांना अजून एकदा सर्वांचं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.